अभिवादन करून आज आपल्या या सभेसाठी आपल्या प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, तुमच्या आमच्या सर्वांचे नेते नामदार गिरीश भाऊ, नामदार संजय भाऊ सावकारे, आमदार मंगेश दादा, आमदार किशोर आप्पा, माजी मंत्री गुलाबजी देवकर साहेब, खासदार स्मिताताई, आदरणीय जिल्हाध्यक्ष चंदू अण्णा, भाऊसाहेब संजीव पवारजी, आदरणीय शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विष्णुदादा, यावल रावेरचे आमदार अमोल दादा, नितीन भाऊ लड्डा, आदरणीय आर पी आयचे सर्व अनिल भाऊ असतील, मिलिंद भाऊ असतील, राजू भाऊ असतील, सर्व गोविंद भाऊजी आग्रा नगराध्यक्ष, सरिताताई माळी, केतकीताई, सर्व रोहित दादा, सर्व उमेदवार आणि आज समोर बसलेले सर्व माता बंधू भगिनी मित्रांनो, खरं आज जे बारा बिनविरोध झाले त्यांचा इथे सन्मान झालेला आहे आणि बाकीचे सर्व उमेदवार, भावी सर्व नगरसेवक सर्व ते पण आलेले आहेत.
काय आणि ताईंना म्हणावं ते बुके ना खाली ठेवा. नाही नाही, तुमच्या ताईंना सांगा, ताईंना सांग समोरचं बुके खाली घ्या.
आज खरं इतकी मोठी प्रचंड सभा होते, आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत.
नाही नको योगेश,
आणि आदरणीय साहेबांचं मनोगत विकास म्हणजे त्याचा वचननामा झाला, दिल्ली गल्ली ते दिल्ली विकासाची किल्ली हा हे त्याला दिलेली आणि त्या माध्यमातून जनतेचा सेवक म्हणून मला वाटतं भारतीय जनता पार्टी महायुतीचा कार्यकर्ता ज्या ज्या वेळेला समाजात काम करतो त्यावेळेला आम्ही लोकप्रतिनिधीपेक्षा आमच्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब ते जरी म्हणतात की मी पंतप्रधान जरी असलो तरी मी या जनतेचे सेवक आहे आणि या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते सुद्धा जनतेचे सेवक म्हणून वाटतं समाजामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत असतो.
समोरचा बुके खाली घ्या म्हणून, समोरचा बुके खाली घ्या.
येणाऱ्या दोन हजार सव्वीस ची निवडणूक येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान होणार आहे आणि आपण सर्वजण महायुतीच्या उमेदवारांना आशीर्वाद देणार आहातच. आज वातावरण बघत असाल तुम्ही की महायुतीमध्ये बारा उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि आज बऱ्याच ठिकाणी काहींनी पाठिंबा पण दिलेला आहे. म्हणजे वातावरण असं दिसतंय साहेब की विरोधकच दिसत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण आज हे असताना आम्ही दोन हजार अठराची निवडणूक नामदार गिरीश भाऊंच्या नेतृत्वात लढली आणि त्यावेळेलाही भाऊंनी सांगितलं की आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरती निवडणुका लढायच्या आहे, आम्हाला कोणावरती टीका टिप्पणी करण्यात रस नाहीये, आम्हाला जनतेची सेवा करण्याची. आणि त्या मुद्द्यावरती सत्तावन्न नगरसेवक मागच्या वेळेला जनतेने आशीर्वाद दिले, ते निवडून दिले आणि त्या माध्यमातून काही मध्ये थोडा ब्रेक लागला भाऊ, जे काही फुटून गेले त्यातला एक पिंपळा गावातला बी एक होता भाऊ. आणि मला वाटतं आणि काही मधल्या काळानंतर विकास करत असताना आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्र भाऊच्या नेतृत्वात त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला या गोष्टीचं समाधान आहे की जळगावकरांचं महापालिकेचं कर्ज मुक्त होऊ शकलं, ते फक्त महायुतीच्या सरकारमध्ये होऊ शकलं. कारण इतकं मोठं कर्ज होतं की आज बाराशे कोटी कर्ज झालं असतं ते जर नील झालं नसतं. जेडीसी बँकचं कर्ज होतं ते सुद्धा नील करू शकलो. आज जळगाव शहरामध्ये बघत असाल तुम्ही, पिंपराळकर आहे, तुम्ही ज्या पिंपराळ ब्रिजून येतात त्या ब्रिजसाठी दोन हजार एकोणावीसला शेवटची सभा स्टँडिंग याची मीटिंग होती कॅबिनेटची, त्या शेवटच्या मीटिंगला पंच्याण्णव कोटी रुपये निधी त्यावेळेला महायुती सरकारने दिले. आणि मला वाटतं असे बरेच विकासाचे कामं, शिवाजीनगरचा ब्रिज असेल, आसोद्याचा ब्रिज असेल, शिवकॉलनीतल्या ब्रिजचं भूमिपूजन झालेलं आहे, बायपास सुरू झालेला आहे, समांतर रस्ते होत आहे, आपण बघत असाल सत्तर टक्के झालेले. आणि या माध्यमातून नवीन एम I D सीचं पाहिलं असेल नोटिफिकेशन निघालेलं आहे. सांगायचं तात्पर्य, विकासाची गंगा हे जनतेपर्यंत नेण्याचं काम महायुती सरकार करतंय. आज विकासाच्या माध्यमातून पूर्ण भारतामध्ये मे नसेल एवढं जळगाव जिल्ह्याला मेडिकल हब कॉलेज नामदार गिरीशभाऊच्या नेतृत्वात इथे आलेलं आहे. नवीन स्टेडियम इथे मंजूर झालेलं आहे. आता इंटरनॅशनल मॅचेस सुद्धा जळगाव जिल्ह्यात जळगाव शहरात होऊ शकतील असं भव्य स्टेडियम इथे मंजूर झालेलं आहे. सांगण्यासारखं खूप आहे, पण वेळ कमी असल्यामुळे मी ते सांगेल की मी काय सांगतो की राजू मामा काय म्हणतात, भारतीय जनता पार्टी महायुतीचा आमदार काय म्हणतो, याच्यावरती विश्वास जसंच बसेल तर माहिती अधिकार आपला राईट्स आहे, तो आपला अधिकार आहे. तुम्ही जळगाव महापालिकेमध्ये माहिती अधिकार ते मागवा आणि विचारा तिथे माहिती अधिकारमध्ये की महापालिकेचं कर्ज केव्हा नील झालं, शिवाजीनगरचा ब्रिजचं केव्हा झाला, पिंपळाचा ब्रिज केव्हा झाला, शिवकॉलनीचं ब्रिजचं भूमिपूजन केव्हा झालं, नवीन एम I D C केव्हा मंजूर झाली. आणि सांगण्यासारखं असेल तर गाळ्याचा सुद्धा प्रश्न आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी मार्गी लागलेला आहे भाऊ, त्यांचं सुद्धा पत्र आलेलं आहे. आज जळगाव शहरातले जे सर्व भरीव कामं होती, जे दोन हजार अठराला आम्ही सांगितलं होतं, आमच्या नामदार गिरीश भाऊंनी जे सांगितलं होतं ते जो जो पूर्ण झालेलं आहे. राहिलं फक्त रस्ते गटरी, त्याच्यामध्ये सुद्धा साठ टक्के रस्ते गटरी पूर्ण झालेले आहेत. काही कामं राहिलेली आहेत याची जाणीव आम्हाला आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्व जनतेच्या आशीर्वादाने आम्ही ते कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आताच भाऊ मला विचारत होते की मुख्यमंत्री साहेब सहा तारखेला इथे येणार आहे जळगावला, आपल्याला काय काय मागायचंय. आणि मीच म्हटलं भाऊंना की एक शंभर कोटीचा आणि एक सत्तर कोटीचा दोन प्रस्ताव आपले तिथे प्रलंबित आहे. ते दोन प्रस्ताव आले तर राहिलेले रस्ते आणि गटरी आपल्या पूर्ण होतील आणि जळगावकरांचं स्वप्न पूर्ण होण्यास मदत होईल, हे त्यांना भाऊंना विनंती केली. आणि भाऊ म्हटले की सहा तारखेला साहेब आल्याकडून आपण ते करून घेऊ असं गिरीश भाऊंनी सांगितलेलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की जळगाव शहराला ज्या मूलभूत सुविधा आहे ते देण्याचं काम मला वाटतं आपल्या आशीर्वादाने आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
मित्रांनो, आपल्या झाल्या मूलभूत सुविधाच्या संदर्भात पण मी एवढंही सांगेल की आज आपला भारत देश कुठे जातोय, कदाचित आपलं एक अर्ध काम राहिलं असेल, मान्य आजचं उद्या शंभर टक्के होईल, पण आज देश आमचा आर्थिक व्यवस्थेमध्ये आज जो नवव्या दहाव्या क्रमांकावर होता, आम्ही चौथ्या क्रमांकावरती आलो आहोत. जपान सारख्या देशाला मागे टाकलेलं आहे, ते फक्त मोदी साहेबांच्या स्वप्नामुळे पूर्ण होतंय आणि ते होऊ शकतंय, तुमच्या आशीर्वादामुळे होऊ शकतंय. तुम्ही बघितलं असेल तिसऱ्यांदा आपण आशीर्वाद दिले, मोदी साहेब पंतप्रधान झाले, आपण तिसऱ्यांदा आशीर्वाद दिले, देवेंद्र भाऊ तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, मी सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिले, तिसऱ्यांदा आमदार झालो, आपण सर्वांनी आम्हाला तिसऱ्यांदा दिलं. आज बघत असाल तुम्ही, पहिलं इंजन केंद्रातलं आपण जोडलं, दुसरं इंधन राज्यातलं जोडलं, आता आपल्याला नम्रपणे विनंती आहे, महापालिकेचं तिसरं इंजन आपल्याला जोडायचं आहे आणि सेवेची संधी आमच्या सर्व नगरसेवकांना द्यायची. या भागातील सात आठ नऊचे उमेदवार आपण सर्व बघितले आणि या उमेदवाराच्या माध्यमातून आपण सर्वातले आपल्या माणसातले राहणारे उमेदवार आहेत, मग त्याच्यातले सर्वसामान्य जनतेची सेवा करणारे उमेदवार आहेत आणि मला वाटतं आपण त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो. हो, थोडासा काहीतरी मध्ये कोणी म्हटलं मला की बा गावाचा उमेदवार दिला नाही असं काहीतरी चर्चा चालू आहे. मी त्यांना म्हटलं, मी नम्रपणे, मी सुद्धा पिंपळा गावातला रहिवासी, मला याचा स्वाभिमान आहे. आणि आज बघत असाल तुम्ही पिंपळा गावातला तो रथचा रस्ता असेल भाऊ, साडेतीन कोटीचा रस्ता आपण करू शकलेलो आहे, स्मशानभूमीचा विषय तो करू शकलेलो आहे आणि बरेच असे विकासाचे कामं होऊ शकलेले हे जनतेच्या आणि सर्व आपल्या सन्माननीय नेत्यांच्या आशीर्वादाने होऊ शकलेले आहे. पण मी सर्व गावकऱ्यांना नम्रपणे आणि आपली सर्वांची माफी मागून बोलेल, गावाचा आपल्याला उमेदवार दिला होता दोन हजार अठराला, तो कसा पळून गेला आपण सर्वांनी पाहिलं. मग आम्ही काय करायचं, आमचा काय दोष होता त्यात उमेदवारी देण्यामध्ये? त्याच्यातलाच एक उमेदवार भाऊ बंडखोरी केली, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात उभा राहिला, मग आमचा काय दोष होता? तुम्ही परत बंडखोरी केली, पक्षाने तुम्हाला एका घरामध्ये दोन दोन पदं दिली, आई नगरसेविका झाली, मुलगा नगरसेविका झाला, पण तरी तुम्ही बंडखोरी केली आणि पक्षाच्या विरोधात उभे राहिलात. आदरणीय सर्वांनी विनंती केली की आपलं फ्युचर आहे जन भारतीय जनता पार्टीमध्ये. मी फक्त सांगेल, मी टीका टिप्पणी करत नाही, जर तुम्ही गावाचा मुद्दा घेत असेल तर सर्वात पहिले त्या गावच्या उमेदवाराला जाब विचारला पाहिजे की तुला एवढं पक्षाने दिल्यानंतर तू का गद्दारी केली, हा प्रश्न अगोदर आम्हाला दे, नंतर मतं मागायला आमच्याकडे. हा मला वाटतं आपण सर्वांना गावकऱ्यांनी प्रश्न विचारला पाहिजे. पण तरी आपण सर्वांना सांगेल, आम्ही सुद्धा आपल्या गावातले जे जे काही कामं असतील ते मला वाटतं बऱ्यापैकी केलेले आणि भविष्यात सुद्धा मला वाटतं राहिलेले काम आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वांनी पूर्ण गावांनी मला वाटतं या परिसरात लोकांनी, मग लोकसभा असेल, विधानसभा असेल, भाऊ सत्तर ते ऐंशी टक्के मतं हे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराला दिलेले, आपण सर्वांनी आशीर्वाद दिलेले, असेच आशीर्वाद तुम्ही आमच्यावरती राहू द्यावे ही नम्रपणे आपल्याला विनंती करतो. भविष्यात सुद्धा सेवा करत असताना आपला सेवक म्हणून, आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून मी नक्कीच आपली सेवा करण्याचा, आमचे सर्व नगरसेवक खासदार असतील, आम्ही असू, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून मला वाटतं सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जर सरकार असली तर विकासाची गंगा आपल्यापर्यंत येईल. आज फक्त महापालिकाच नाही, जर आवास योजनेच्या घराच्या योजना असतील, केंद्रातल्या योजना असतील, अमृत योजना असेल, भुयार गटरीच्या योजना असतील, त्याचं सुद्धा भूमिपूजन झालेलं आहे भाऊ, त्याचे कामं सुरू झालेले आहे. आणि सांगण्यासारखं असेल तर खूप काही आहे की आज महिलांसाठी असेल पन्नास टक्क्यामध्ये बस सेवा असेल, मुलींसाठी शिक्षण फ्री असेल, लाडकी बहीण योजना असेल, ते आदरणीय चव्हाण साहेब, नामदार गिरीश भाऊ त्यांच्या भाषणात सांगतील. पण सांगण्यासारखं प्रत्येक योजना मला वाटतं देण्याचं काम हे महायुती सरकारने केलेलं आहे, केंद्राच्या एनडीए सरकारने केलेलं आहे. म्हणून मला वाटतं आपण सर्वांनी प्रचंड मताने आशीर्वाद द्यावे अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय.